सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे वतीने सोलापूर जिल्हा काँग्रेस संघटक रमेश हसापुरे आणि आमचे सुंटे सर ॲडव्होकेट सदरू काल येथे जाईजुई फार्मर माननीय आदरणीय देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन भेट घेतले व श्रीची गणेशाची दर्शन घेऊन त्यांच्याबरोबर येत्या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये चर्चासत्र झाले. मी एक सोलापूर जिल्हा काँग्रेस संघटक या नात्यानं अशी एक सांगू इच्छितो की जो आमचे देशाचे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब हे गेल्या काँग्रेस पक्ष हा स्थापना झाल्यापासून त्यांनी राजकीय आणि राजकारणात सक्रिय आहेत आणि शिंदे साहेबांनी तळागाळापर्यंत आमदारकीपासून देशाचा गृहमंत्री आणि देशांचा ऊर्जामंत्री आणि आंध्र प्रदेशचा राज्यपाल आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असे अनेक पद शिंदेसाहेब भोगलेले आहेत व त्यांना देशाचे गृहमंत्री सांभाळत असताना एक जबाबदारी पदावर त्यांना खूप हा आपल्या भारत देशाचा त्यांना अनुभव आहे. तसं मी एक सोलापूरच्या एक जिल्हा संघटक काँग्रेसाच्या वतीने मी सर्व श्रेय शिंदे साहेबांना मी काल त्यांच्या फार्महाऊसवर जाऊन, साहेब तुम्ही एवढं अलाड बलाड पद काँग्रेसमध्ये भोगलात, आम्हाला मान्य आहे. येत्या विधानसभेला आज कमीत कमी एक 20 ते 25 लोक फॉर्म दक्षिण सोलापूर तालुक्याचे मधून भरलेले आहेत आणि साहेब तुम्ही जो निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला मान्य आहे. मी असे शिंदे साहेबांना सांगितलं. एक अलाड बलाड शक्तिशाली व्यक्तीला जरी तिकीट दिलं तर आम्ही सर्व काँग्रेसप्रेमी व आणि सोलापूर जिल्हा काँग्रेस आय कमिटीच्या वतीने तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही जोमानं कामाला लागू व तसेच आम्ही भारतीय जनता पार्टी यांना चांगलं धूर त्यांना आम्ही राजकारणामध्ये पाजून प्रणितीताईंना खासदार कसं करायचं हे आमचं डोक्यात होतं. त्याप्रमाणे आम्ही करेक्ट टायमिंग भारतीय जनता पार्टीचं वाजवलेले आहे, याच्यात काय शंका नाही. व मला असं म्हणायचं आहे की भारतीय जनता पार्टीनं देशाचा फाउंडेशनच हा काँग्रेस पक्षाने केलेले आहे. हो, त्या फाउंडेशनवर बसून तुम्ही आज गप्पा मारता हे चुकीचं आहे. कोण ते दिल्लीमध्ये ते शाणा माणूस खासदार इंदिरा गांधीला कसं मारलो तसं तुम्हाला पण मी मारेन म्हणून राहुल गांधी यांना धमकी देतो. या शाणा माणसाचं आणि नरेंद्र मोदीचं मी निषेध व्यक्त करतो. हे नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही हिटलर आहात. भारतीय जनता पार्टी म्हणजे एक हिटलर राज्य म्हणून तुम्ही देशामध्ये कारभार करत आहात, हे चुकीचं आहे. हे असं करू नका. फडणवीस साहेब, मला सांगा, तुम्ही महाराष्ट्राचा गृह खाता सांभाळता, लोकांना कसं सांभाळायचं आणि गृह खात्यामध्ये पोलीस फोर्सना कसं सांभाळायचं हे अजून तुम्हाला माहीत नाही. फडणवीस साहेब, मला काय म्हणायचं आहे, जे व्यक्ती आज मला सांगा, तुम्ही प्रत्येक व्यक्तीला तुम्ही ईडी बीडी याची भीती दाखवून चांगले चांगले लोकांचं तुम्ही पडघम वाजवलात आणि त्यांना झेलचं वारी खाण्यासाठी तुम्ही जेलमध्ये पाठवलात, हे बरोबर नाही आहे. आज मला सांगा, तुम्ही ईडीच्या मागं जो वकील आहे, कोण कोण न्यायाधीश आहे, ते न्यायाधीशनी आज पक्षाचा जो काय बाबा घडामोडी चालू आहे, सेन्याचं तुम्ही फोडाफोडी राजकारण केला, गुवाहाटीला गेलात आणि 50-50 खोके खाल्लात, एवढा असताना सदरहू तुम्ही मला सांगा की ते न्यायाधीशनी तुमची वकिलकी करतो आणि त्या न्यायाधीशच्या घरी नरेंद्रजी मोदी जातेत, म्हणजे हे किती बालिशपणा आहे भारतीय जनता पार्टीचं. आणि भारतीय जनता पार्टींना मला एक सांगायचं आहे की त्यांचं पूर्ण पायाखालनं वाळू सरकलेले आहे. सदरहू त्यांनी आता तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण देऊ दे किंवा भाऊ देऊ दे, त्यांना ते फरक पडत नाही. शेतकऱ्यांचा पैसा तुम्ही 1 लाखावर कमीत कमी 20,000 GST कापता, हे लक्षात ठेवा मोदी सरकार. आणि त्याच्यामधनं तुम्हाला सांगतो, तुम्ही कमीत कमी 18% म्हणजे कमीत कमी तुम्ही त्याच्यातनं शेतकरीकडनं 18,000 रुपये प्रत्येकी कापता, हे चुकीचं आहे. हा, आणि तुम्ही मला सांगा, आणि शेतकऱ्यांना देता काय फक्त वर्षातनं 6,000. तुम्ही कमीत कमी 18% म्हणजे कमीत कमी तुम्ही त्याच्यातनं शेतकरीकडनं 18,000 रुपये प्रत्येकी कापता, हे चुकीचं आहे. हा, आणि तुम्ही मला सांगा, आणि शेतकऱ्यांना देता काय फक्त वर्षातनं 6,000, म्हणजे तुम्ही अजून प्लस त्या 20,000 मधनं प्लस तुम्ही अजून 12,000 तुमच्या खिशात देत नाही. हे इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही विधानसभेच्या तुम्ही लाडकी बहीण घोषणा केलात, हे चुकीचं आहे. आज तुम्ही मला सांगा, लाडकी बहीण हा तुम्हाला सांगतो तुम्ही घोषणा करता म्हणजे तुमचं काही खिशातलं पैसे दिलेले नाही. आज मला सांगा, लाडकी बहीण द्या किंवा भाऊ द्या किंवा शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो तुम्ही आश्वासन दिलात एक आणि केलात एक शेतकरी विषय, आणि 1 लाखाला 20,000 तुम्ही GST कापून घेता, म्हणजे हे फार दुःखाचं बाब आहे. आणि तुम्ही असं काही समजू नका. म्हणून आम्ही ठेचून भारतीय जनता पार्टीच्या नावानं आम्ही प्रणितीताई शिंदे यांना आम्ही लोकसभेत पाठवलं आणि खासदार म्हणून निवडून आणलं आणि त्यांना आता काम करण्याची संधी सिद्धारामेश्वरच्या कृपेनं, आई जगदंबाच्या कृपेनं त्यांना खासदार म्हणून आज त्यांनी लोकसभेत गेलेले, चांगले प्रकारचे काम करायला लागलेत, गोरगरीब जनतेचे कामं करायला लागलेत, गोरगरीब लोकांना कामं द्यायला लागलेत. प्रत्येकांना तुम्हाला सांगतो, सोलापूर सिटीमध्ये काय केलं तर गरीब लोक जगतील हे पण त्यांनी प्रणितीताई आज शिंदे यांनी विचार करायला लागलेत. आणि तुम्हाला सांगतो, येत्या विधानसभेला जो शिंदे साहेब सांगतील ते उमेदवारीचं आम्ही काम करणार आहोत आणि ह्याच्यात काही शंका नाही. आणि सगळं श्रेय आम्ही शिंदे साहेबांना दिलेले आहे. शिंदे साहेब जो ठरवतील ते आम्ही काम दक्षिण सोलापूर तालुका किंवा 11 तालुक्यामध्ये आम्ही त्या प्रकारचं काम करणार आहे. जिल्हा संघटक या नात्यानं आज मी आमचे ॲडव्होकेट चिदानंद सुंटे सर आणि मी रमेश हसापुरे जिल्हा संघटक, मी काल जाईजुई फार्मर शिंदे साहेबांना असं बोललेले आहे की साहेब तुम्ही जो उमेदवार देतील ते उमेदवारीचा आम्ही प्रचार करू. आज तिकीट मला मिळू दे किंवा तुम्हाला सांगतो 24 लोकांमध्ये कोणाला पण तिकीट मिळू दे, आम्ही शिंदे साहेब ह्या व्यक्तीचा प्रचार करा असं त्यांचे आदेश ऐकू आणि त्यांना प्रचार जोमाना करू आणि प्रचार जोमाना करून त्यांना आम्ही निवडून आणायचं जबाबदारी आमचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज एक तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीला चारी मुंडी चित्त करून आम्ही महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं आणि मशाल आणि तुम्हाला सांगतो तुतारीचं सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही. आणि मला एकच सांगायचं आहे, जिल्हा काँग्रेस या संघटक या नात्यानं आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या काँग्रेसचं व्हावा हेच आमचं इच्छा आहे, असं मी बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.